डोशासोबत खाल्ली जाणारी बटाट्याची भाजी एकदम हॉटेल स्टाईल कशी बनवायची ते आज आपण बघूया. इथं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या फोडणीमध्ये मी काय काय पदार्थ वापरलेले आहेत आणि यामुळे आपल्या बटाटे भाजीला अगदी हॉटेल स्टाईल अशी चव येते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही बटाट्याची भाजी बनवला तर कायम म्हणजेच प्रत्येक वेळी तुम्ही डोशासोबत अशाच पद्धतीने बटाट्याची भाजी नक्कीच बनवणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहेत आणि हाताने अशा पद्धतीने थोडे स्मॅश करून घ्यायचे आहेत, कारण बाहेर बटाट्याची भाजी थोडीशी आपल्याला स्मॅश केलेलीच असते, त्यामुळे बटाटे थोडे स्मॅश करून घ्यायचे. आता फोडणीसाठी कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल छान कडकडीत असं गरम झालं की आता यामध्ये आपल्याला फोडणीमध्ये सुरुवातीला जिरे घालून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मोहरी देखील आपल्याला घालून घ्यायचे. आता जिरा आणि मोहरी थोडीशी तडतडायला लागली की त्यानंतर आता साधारण 1 चमचा आपल्याला यामध्ये उडदाची डाळ घालून आपल्याला थोडंसं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, यामुळे भाजीला चव अगदी हॉटेल स्टाईल आपल्याला येते. आता त्यानंतर आता यामध्ये थोडासा हिंग देखील घालायचा आहे आणि एक 8 ते 10 आपल्याला कढीपत्त्याची पाने देखील घालून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आलं, लसूण आणि मिरची जी तर मी पेस्ट करून घेतलेली आहे ती देखील थोडीशी आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता यामध्ये मी कांदा घालून घेणार आहे. एक मोठा कांदा उभा बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांदा देखील आपल्याला यामध्ये घालून 1-2 मिनिट छान आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आता याच्यासोबतच मी मीठ घालणार आहे, जेवढं भाजीला पुरेसं मीठ आहे तेवढंच आता मी सुरुवातीलाच एकदमच मीठ घालून घेणार आहे. आता कांदा आपल्याला थोडासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला साधारण 1 ते 2 मिनिट आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला एकदम जास्त ब्राऊन देखील करायचा नाही, थोडासा आपल्याला अर्धवट असा कच्चाच आपल्याला कांदा ठेवायचा आहे. आता आपल्याला या फोडणीमध्येच काय करायचं आहे, थोडी कोथिंबीर तेलामध्येच आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे, यामुळे भाजीला आपल्या चव खूप छान येते. त्यामुळे ही ट्रिक नक्की वापरून बघा की फोडणीमध्ये आपल्याला कोथिंबीर थोडीशी आपल्याला घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला यामध्ये हळद घालून घ्यायची आहे आणि हळद घालून आपल्याला पुन्हा आता थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच तुम्हाला ही बटाट्याची भाजी करण्याची प्रोसेस म्हणजेच फोडणी कशी केली ही समजली असेल. आता हळद घालून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आपण रेग्युलर भाजीसाठी बटाट्याच्या फोडी करतो, पण या भाजीसाठी आपल्याला बटाटा थोडासा स्मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजेच ही भाजी अगदी आपली हॉटेल स्टाईल अशी तयार होते. आणि आता छान याला 1-2 मिनिट लो गॅसवर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला फुलं करायचा नाही, लो गॅसवरच भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता वरून देखील थोडीशी मी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि पुन्हा याला आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यावरती झाकण ठेवून एक लो गॅसवर वाफ देखील देऊ शकता. मी 2 मिनिट असं सतत याला कंटिन्युअस हलवून घेतलेलं आहे. तुम्ही एखादा मिनिट याच्यावर झाकण ठेवून वाफसुद्धा देऊ शकता. तुम्ही बघू शकता की आपली बटाटे भाजी अगदी हॉटेल स्टाईल तयार झालेली आहे आणि याला चव देखील म्हणाल तर अगदी विकत भाजी मिळते तशीच ही भाजी सेम तयार होते. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने ही फोडणी नक्की करून बघा. आता ह्या भाजीला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुमच्या बघण्यावरूनच लक्षात आलं असेल की अगदी ही भाजी दिसायला देखील अगदी हॉटेल स्टाईल झालेली आहे आणि चवीला देखील अगदी तेवढीच हॉटेल स्टाईल ही भाजी झालेली आहे. कारण फोडणीमध्ये आपण उडदाची डाळ आणि तेलामध्येच आपण कोथिंबीर वापरलेली आहे, त्यामुळे ही भाजी अगदी हॉटेल स्टाईल नक्की तयार होते. तर तुम्हाला देखील अशा पद्धतीने नक्की एकदा ही भाजी करून बघा आणि एकदा जर बनवली तर तुम्ही देखील अशा पद्धतीनेच ही भाजी नक्कीच बनवाल. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.